नाही, बरोबर आहे. रिक्स काम आहे पाहुणे साहेब. सगळ्यात रिक्स काम आहे आमचं. सगळ्यात म्हणजे सगळ्यात रिक्स काम आमचं हे बाराचं. सगळ्यात रिक्स काम चालू आहे आमचं. आता हे ट्रॅक्टर भरवलं आम्ही, हे सर्वात जास्त रिक्स काम म्हणते याला. आता बघा इथून आम्ही कसं ट्रॅक्टर काढतो. हम होंगे कामयाब एक दिन, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. दम्मनी घ्या, दम्मनी. येऊ द्या दम्मा दम्मनी. येऊ द्या दम्मनी. येऊ द्या, निघलं. हा, एवढंच अडचण होती. हम होंगे कामयाब एक दिन. येऊ द्या, येऊ द्या.
टाटा करा. हम हो गए कामयाब एक दिन. अहो टाटा करा पाहुणे. हम हो गए कामयाब. जाऊन द्या. हे भरलं आम्ही आता. हा, जाऊ द्या, सांभाळून जाऊन द्या हो. हा, नाही, रिक्स काम होतं, एवढा खराब रोड.